मराठी चित्रपटसृष्टीमध्ये एक अजून सिनेमा आलेला आहे जो प्रेक्षकांना घाबरवून सोडेल. चित्रपटाचं नाव आहे kirr kata kirr. हा एक हॉरर जॉनरचा सिनेमा आहे आणि आज आपण त्याच्यावर माझी फर्स्ट रिॲक्शन किंवा फर्स्ट रिव्ह्यू मी त्याच्यावर सांगणार आहे माझा. चला तर मग सुरुवात करू आजच्या व्हिडिओ. चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये आपल्याला असं दाखवलं गेलं आहे, एक कोणतं तरी गाव आहे ज्यामध्ये काही हॉरर गोष्टी किंवा हॉरर क्रिएचर आहे
परवा रात्री 12 वाजल्यापासून गाव सोडण सुरू होणार.
आणि मग नंतर आपल्या तीन हिरोची एंट्री होते. तशी तीन हिरो त्या गावामध्ये जातात आणि त्यांचा भूताशी सामना कसा होतो हे या चित्रपटामध्ये दाखवलं आहे. आणि या चित्रपटामध्ये एक थोडा स्त्रीचा रेफरन्स पण दाखवलेला आहे. हा सिनेमा प्रियदर्शन जाधव यांनी डायरेक्ट केला आहे. जिओ स्टुडिओज कडून हा चित्रपट आला आहे. आणि या सिनेमामध्ये आपल्याला ट्रेलरमध्ये sagar karande, रोहित हल्दीकर आणि सायंकित कामत हे मुख्य कलाकार दिसत आहे. त्यासोबतच चित्रपटामध्ये अनेक सहकलाकार देखील आहे, जसे हेमल इंगळे, सुनील बर्वे, जितेंद्र जोशी, रसिका सुनील आणि असे अनेक वेगवेगळे कलाकार आपल्या चित्रपटामध्ये पाहायला दिसत आहे. आणि हा चित्रपट आपण म्हणू शकतो एक हॉरर प्लस कॉमेडी जॉनरमध्ये आहे, कारण sagar karande आहे म्हणजे कॉमेडी तर असणारच थोडीफार. चित्रपटाच्या ट्रेलरच्या एंडला जी भूतनी दाखवली आहे, म्हणजे जे पण क्रिएचर दाखवले आहे ते एकदम हॉरर आहे. आता फक्त हेच मेन आहे की हा चित्रपट प्रेक्षकांना थिएटरमध्ये ओढून आणू शकतो की नाही, कारण मराठी चित्रपटसृष्टी तर आपला 100% ट्राय करते की लोकांनी थिएटरमध्ये यावं, चित्रपट पाहावा. आणि हा चित्रपट मला पर्सनली वाटतो या चित्रपटामध्ये तो दम आहे प्रेक्षकांना घेऊन यायचा. सो तुम्ही हा चित्रपट पाहायला जाणार आहे की नाही हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बाकी मी कृष्णा घेतो रजा, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.